आता मित्रांनो, ही जी काही विहीर दिसते तुम्हाला, त्या विहिरीला एवढा गाळ झालता, पुढं पुढं तुम्हाला दाखवतो. पण आता बघा एकदम स्वच्छ पाणी दिसतं ह्याच्यामध्ये. पहिलं इतकं घाण होतं ना, लयच घाण. आधी तीस फूट हिर आहे बघा, पंचवीस बाय तीसची रुंदी, पंचवीस फूट रुंदी आणि तीस फूट खोल आहे. तर ह्याच्यात लय गाळ झाला होता. आता तुम्हाला दिसलं असेल, ह्याला काय कडी टाकली नाहीत काय नाही, आपलं साध्या ह्यानीच हे केले. तेव्हा आता आता स्वच्छ पाणी दिसतंय. पण ह्याच्या पुढचं बघा तुम्ही, इतकी घाण होती की मध्ये असं गाळ आणि हे ना, आता बघा तुम्हाला कसलं दिसतंय हे. इतकं घाण शेवाळण तेन गवतन लयच असं माती पाडली गाळ झालता, बँडकॅन पेंटकॅन लयच काही काही होतं. आता एकदम चांगलं. आता हे गाळ काढणं चालू आहे. आता हे जे काय तुम्हाला गाळ काढायचा दिसतोय, ह्याच्यात लेबर होते सगळे मिळून बारा तेरा लेबर होते. आणि ह्याला काढाय आपण गुत्त दिला होता बरं का गाळ काढायला. आणि हे गाळ काढल्यामुळं किती फायदा होता. आता हे किरणनीच गाळ काढणं चालू होता. आणि ह्याच्यात लेबर म्हणजे बाहेरचे होते आणि त्याला गुत्त काढायला दिल्यामुळं त्यांच्या त्यांच्या रात्रपाठ एक करून म्हणजे सकाळी लवकर लागून ऊन सुद्धा ह्याला उन्हाचं सुद्धा ते बसले नव्हते, इतकं म्हणजे त्यांनी काम केलं. ह्याच्यातनं आपल्याला एक गोष्ट लक्षात येते की ज्या माणसाला कामाची गरज असते आणि खरंच पोटाची आग असते त्याला ऊन ताण भूक ह्या गोष्टी सगळ्या विसरून जा जावं लागतात. त्यावेळेस त्या गोष्टीला त्याला व्यवस्थित हे होतं. त्याच्यामुळे आपल्याला आता बघा तुम्ही इतकं ते खालून जे हे फेकत आहेत त्या साबड्यामध्ये, ते शेवाळ आहे, शेवाळ, ते पान, गवत, हे सगळा राडाच होता त्याच्यात, लयच बेकार होतं. आता हे मध्ये जे काय पाणी दिसतंय का थोडंसं, त्यात पानबुडा मोटर टाकते बाहेर. आता तीनची पानबुडा आता वर जे साबड्यात दिसलं, अब इकडं बाया माणसं ते किरण चालू त्यांच्यात बाया माणसं सुद्धा बरं का, गडी माणसं तर आहेच आहे, बाया माणसं सुद्धा किरण कसं चालवायचं काय. आता हे वरून बाहेर काढलंय आपण साबडं. ह्या साबड्यात तुम्हाला दिसेल की किती शेवाळ आहे, किती गवत आहे, घाण. आणि ही जी मोटर काय टाकलेली आपण त्याचं हे असं गढूळ पाणी येते की, कारण पाणी काढल्याशिवाय त्याला गाळ काढता येत नाही, आपल्या सगळ्याला माहिती आहे. त्याच्यामुळे हे सगळे घाण पाणी सुद्धा ते पाणबुड्या मोटर तीनच्या बाहेर निघत. आता बघा तुम्ही ह्याच्यातलं ते बाया माणसं सगळं सगळं काम बाया माणसं बघते बरं का, सगळं तुम्हाला लगेच लक्षात येतं.
हा.
ह्या ताई आहेत त्या, पूर्ण किरण चालवायचं कसं चालवायचं, त्याला ब्रेक कसं घ्यायचं, रिवर्स कसं घ्यायचं, पुढं कसं पाठवायचं, सगळं तुम्हाला हाताने हँडल म्हणजे आपलं काय म्हणतात गिअर गिअर टाकतात त्यांनी पट्टी केलेली त्याला. आता सगळ्याला माहिती असेल, हे पूर्ण ब्रेक दाबलं की पूर्ण बंद होते. आता हे ब्रेक सोडलं की चालू होते. आता हे आणि इकडं पुढं दोन्ही बाया आहेत, पण पलीकडं जे एक माणूस आहे ते हाताने खुणीत आहे, खाली सोडा, वर घ्या, थोडं थांबा, हे सगळ्या गोष्टी सांगतात आणि खाल्ल्या माणसापर्यंत ते सापडं जातं. आता हे ज्या ज्या शेतकरी बांधवाला माहिती ते सगळं माहिती. पण.
मोटर बंद करा.